कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा तालुक्यातील हाकेच्या अंतरावर असलेल्या रोठ खुर्द येथील सनी ग्रुप ऑफ कंपनीचे मालक श्री निलेश चौधरी यांच्या शिवार्य शिवमंदिरात दिनांक 27 फेब्रुवारी रोजी अमावस्यानिमित्त 101 दाम्पत्य यांच्या उपस्थितीत 149वा मासिक रुद्राभिषेक रायगड जिल्हा मासिक रुद्राभिषेक जंगम पुरोहित मंडळ यांच्या उपस्थितीत व मंत्रघोषात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जिल्हाभरातील जंगम माहेश्वर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर धाटाव, रोठ, वरसे, रोहा शहरातील अनेक दाम्पत्य पूजेसाठी यावेळी उपस्थित होते. राजपुरोहित प्रकाश शास्त्री यांनी अतिशय उत्तमरित्या पूजेच्या मांडणीची सोप्या पद्धतीने माहिती दिल्याने उपस्थित दाम्पत्यांना मोठा आनंद झाला. उपस्थित जंगम माहेश्वर यांच्या मंत्रघोषाने या परिसरातील वातावरण अतिशय भक्तिमय झाले होते. निलेश चौधरी यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन उत्तमरित्या करण्यात आले. सदर कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर दाम्पत्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता.